परभणी आहे, नंतर नांदेड आहे, सोलापूर आहे, जळगाव आहे आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही आज सभा घेतो आहे. त्याच्यातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो आणि अठ्ठावीस तारखेला एक शेवटचा इशारा आम्ही तिथं उपस्थित राहून देणार आहोत. एकतर हमी भावाची लढाई आहे, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये झाले पाहिजे आणि कर्जमुक्तीच्या लढ्यासाठी दिव्यांगांचे काही प्रश्न आहे, याच्यासाठी अखेरची लढाई म्हणून बुट्टेबोरी नागपूरला इथं अठ्ठावीस तारखेला आम्ही लाखो शेतकरी एकत्र होऊन नागपूरला पूर्ण वेढा टाकणार आहोत. त्यापूर्वी सरकारनं निर्णय घेतला पाहिजे.
दोन जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जो जातो, शक्तीपीठ महामार्गावर
काय गरज नाही, शक्तीपीठाची काही कोणी मागणी केली नाही त्याची. मला असं वाटतं का ज्या दिवशी काम सुरू होईल, एक तर सरकारनं काम सुरू करू नये, केलं तर मला आम्ही सांगतोय आम्ही अंगावर गोळ्या घ्यायला तयार आहोत, पण ते काम सुरू होणार नाही हे नक्की सांगतो. एकत्र होऊन नागपूरला पूर्ण वेढा टाकणार आहोत. त्यापूर्वी सरकारनं निर्णय घेतला पाहिजे.
दोन जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जो जातो, शक्तीपीठ महामार्गावर.
काय गरज नाही, शक्तीपीठाची काही कोणी मागणी केली नाही त्याची. मला असं वाटतं का ज्या दिवशी काम सुरू होईल, एक तर सरकारनं काम सुरू करू नये, केलं तर मला आम्ही सांगतोय आम्ही अंगावर गोळ्या घ्यायला तयार आहोत, पण ते काम सुरू होणार नाही हे नक्की सांगतो.